येत्या महिनाभरात राज्य मागासवर्ग आयोगाचा अहवाल सरकारला प्राप्त होईल, त्यानंतर येत्या फेब्रुवारी महिन्यात विधानसभेचं विशेष अधिवेशन बोलावून मराठा समाजाला कायद्यात टिकणारं आरक्षण दिलं जाईल आणि त्यासाठी इतर कोणाच्याही आरक्षणाला धक्का लावणार नाही, अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज विधानसभेत दिली. मराठा आरक्षणावर गेल्या आठवड्यात झालेल्या चर्चेला ते आज उत्तर देत होते. आरक्षणासाठी आंदोलन करणाऱ्या आंदोलनकर्त्यांनी या सरकारवर विश्वास ठेवावा, हेच सरकार आरक्षण देईल याची खात्री त्यांनी बाळगावी, असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी यावेळी केलं. 1967 पूर्वी ज्यांच्या नोंदी मराठा कुणबी अथवा कुणबी मराठा अशा सापडतील त्यांना किंवा त्यांच्या रक्ताच्या नातेवाईकांनाच असे दाखले दिले जातील असं सांगत दाखले मिळवणाऱ्यानं जात पडताळणी करून घेण्याची जबाबदारी स्वीकारणं गरजेचं आहे, असंही मुख्यमंत्री शिंदे यांनी स्पष्ट केलं.
आरक्षण रद्द केल्यानंतर रिव्ह्यू पिटिशन देखील फेटाळलंय. मात्र आता क्युरेटिव्ह पिटिशनच्या माध्यमातून एक मगाशी मी आपल्याला म्हटलं, एक विंडो ओपन झाली, आशेचा किरण या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे आणि त्यामुळे यामध्ये राज्य मागासवर्ग आयोगाच्या माध्यमातून मराठा समाज मागासलेला आहे हे सिद्ध करण्यासाठी देखील युद्ध पातळीवर आपण काम करतोय आणि त्यासाठी संपूर्णपणे यंत्रणा पूर्णपणे त्यांना मदत करते आहे. सुप्रीम कोर्टाने आरक्षण रद्द करताना ज्या त्रुटींवर बोट ठेवलं त्या दूर करण्याच्या प्रयत्नावर देखील आपण भर देतोय. आणि आताच मी म्हटलं की जे मुख्य प्रवाह बाहेरचे त्यांनी म्हटलंय मेन स्ट्रीम, फार फ्लंग, डिस्टंट असे त्यांचं विश्लेषण केलं. हा एक मुद्दा आहे त्यांच्या ऑब्झर्वेशन मधला आणि त्याच्यावर देखील आपण हा जो आयोग आहे त्यांना विनंती आम्ही केलेली आहे. मराठा समाजाला टिकणारा आणि कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण मिळवून देण्याचा हा देखील एक पर्याय आहे. त्यामुळे राज्य सरकार तिथं देखील आपली सर्व शक्ती पणाला लावतीये आणि तिथून देखील आपल्याला दिलासा मिळू शकतो.